हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि हा दसरा दिवाळी सुखाचा समृद्धीचा भरभराटी भरभराटीचा जावो हीच माझी तर ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर सकाळी सकाळी मी तयार झाले, डाळ वगैरे मी शिजायला ठेवू म्हणजे शिजली आहे. रुद्राचे पप्पा गेले हारला हाराला पुन्हा नाही, ते का अजून आले नाही. तर मी छान अशी ही gadwal साडी नेसून तयार झाली. इतकी सॉफ्ट साडी आहे ना, पण मी ब्लाऊज नव्हता शिवला तर मी हा माझ्या लग्नातल्या साडीवरचा मॅच केला आहे, पण ठीकठाक दिसतोय. तसंही आपण जास्त वेळ साडी ठेवायला असं मला वाटत नाही, कारण मला साडीमध्ये बिलकुल काम करता येत नाही किंवा सुचतच नाही. त्याच्यामुळे मग मी हे थोडा वेळच ठेवणार होते पूजा करेपर्यंत, म्हणून मग मी अशी छान अशी तयार झाली. तरी कोलॅबरेशनसाठी परवा आलेला सेट आहे ज्वेलरीचा, बघा खूप सुंदर आहे. इयरिंग्स पण खूप छान होते चंद्रकोरचे, पण माझे कान आहेत इतकुटकुशे, त्याची होल आहे ती उडी उडीशी छोटी, आणि ते हँडमेड इयरिंग्सचं थोडंसं मोठं राहतं ना, तर ते असं लोंबकळतं खाली, तर जड लागतंय खूप.
मम्मा, फोटोच्या माग कॉकला जाय.
हा का, थांब मी आले, चल दोन मिनटं थांब आले. तर रुद्र पण मस्त तयार झालाय आणि मी छान मस्त तयार झाली. तर आता आम्ही पहिल्यांदा देवपूजा करणार आहे आणि त्याच्यानंतर स्वयंपाक.
मम्मा, मम्मा, मी मी आहे ना सगळ्या देवाला अंघोळ घातली.
सगळ्या देवाला आंघोळ घालून आली. मी त्याला सांगितलं होतं देवपूजा कर.
एका मिनिटात, एका मिनिटात.
हम्म, एका मिनिटात घातली, ठीक आहे चल. तर मी मस्त अशी तयार झाले आणि छोटे झुमके घातलेत, काही केलं नाही आहे, साधी सिंपल अशी हेअरस्टाईल मी ठेवलेली आहे. थोडा वेळ थोड्या वेळाने हे केस बांधून टाकणार, कारण परत नाही पोळ्या वगैरे करता काय वाटते. केस माझी केस लांब होती बरं, पण आता काय शाळेच्या वेळेस माझी वेणी होती एवढी लांब लचक, पण सगळ्यांच्या हळूहळू हळूहळू केस जात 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 हेअर कट करून करून वगैरे ते मस्त हे झालं.
मम्मा, माझ्या बघता तू हे घातले.
आ ते पार्टी वेअर आहेत, हे घातलं असतं धर, ह्याला लय पडलेलं असतं माझं की हे घाल ते घाल वगैरे वगैरे. तर चला आता मी माझं पटकन पूजा आवरते, मला बाकीचं पण सगळं आवरायचं आहे. आणि बघू आता आजचा दसरा आहे तर काय काय होतं दिवसामध्ये, तशी प्लॅनिंग खूप आहे. पण पहिलं सांगते, साडी खरंच खूप जास्त छान आहे आणि इतकी हलकी फुलकी सॉफ्ट आहे ना, कॉटनच्या असल्यामुळे मस्त वाटते. ज्याच्याकडनं असेल तरी नक्की घ्या, कारण मी खूप टाळाटाळ करत होते या साडीला, पण मला आता आज मी वेअर केली तर मला खूप जास्त आवडली. मी निकिताला विचारते की ही साडी कशी दिसते. चला, सगळ्या घरात मी माझ्या पिना शोधते आणि माझी पिन बघायची कुठे, ह्या बॉक्समध्ये. आणि आता साहेबांना म्हटलं मला पिन नाही सापडत आहे, दे एखाद्या असेल तर, म्हणून त्या तिने ह्या कचऱ्यातून, कचरा एका प्रोजेक्ट आहे, प्रोजेक्टमधून पिन काढून दिली. मी अख्ख्या घरात माझी पिन शोधते की मला पिन का नाही सापडत. दोन दोन पॉकेट आहेत माझ्याकडे पिनाची, नाही सापडत. हे असले आमच्या घरात आहेत. नुसतं प्रोजेक्ट करा.
चल
चल देवपूजा कर, सगळे देव खाली काढ, आंघोळ घालायचे चल.
थांब, थांब, हे ठेव. ते तुझं तुला.
तर ठीक आहे, रुद्र आज देवपूजा करणार आहे. आणि शक्यतो आता जेव्हा पण करायचं असते ना, मी त्यालाच सांगत असते, अशाने मी आळशी होईल की काय असं वाटतंय, पण त्याला पण चांगली सव
हे बघा, मार्केट मधून घेतले नवा रुमाल लाईटवाला.
हा ना, तर याला रुमालाचं लय वेळ आहे अजून. एवढे वेगवेगळे रुमाल पाहिजेत ना, इतके व्हरायटीजवाले, सारखं नवीन नवीन. चल घेते खाली घे, चल देवपूजा करून घेतो मी तयार होते, ठीक आहे.
पण इकडे तर ये की.
कुठं?
किती किती मावशीचा गेटवाला आहे पप्पा.
पप्पाला मी इथं गाडी धुवायला लावली होती. पप्पा कुठे गाडी घेऊन गेले? मला वाटते बाहेर गेले. लय कंटाळा करतात गाडी धुवायच्या. ते येतील, आले ना बघूया. तर आज मस्त एकदम कडक ऊन पडलंय. तर आता मला करायची होती दसरा पूजन आणि त्यासाठी मी ते तयारी आसन वगैरे टाकून ठेवलं होतं. देवपूजाही आमची झाली आहे, फक्त फुलं वगैरे आली नव्हती अजून, त्याच्यामुळे मग ती पूजा करू शकत नव्हते. तोपर्यंत म्हटलं चला सरस्वती यंत्र बनवून घेऊया. मार्कर पेनसुद्धा शोधायला अर्धा तास गेला, कारण की सापडत नव्हता. तर चला हॅप्पी दसरा सगळ्यांना. तर मी माझं इथं सरस्वती यंत्र बनवून झालं आहे. जसं मला जमतं मी आपलं तसंच काढलेलं आहे, कारण की अजून पुरणाचा स्वयंपाक पण करायचा आहे, बाकीच्या पण गोष्टी करायच्या आहेत आणि सगळी अस्त्र शस्त्र सगळे माझ्या मशनी सगळं पूजन करायचं आहे. पहिलं काय फक्त मंदिराची न गाडीची केली की झालं व्हायचं, पण आता मला माझ्या तीन मशनी आहेत, तर तिन्ही मशनींची पूजा करायची, त्याच्यानंतर गाडींची, घराची, सगळ्याची करायची. तर आता इथं माझी सगळी पूजा मांडून झाली, करायची बाकी अजून, फक्त मांडून घेतली, बाकीच्या सगळ्या गोष्टी इथं आणून ठेवल्यात. चला तर आता पूजेची तयारी केली, तोपर्यंत म्हटलं पुरणाचंही थोडंसं इथं करूया, कारण की ह्यांना फोन केला तर हे बोलले अजून अर्धा पाऊण तास लागेल. म्हटलं अर्धा पाऊण तास मी बसून काय करू, आणि माझं असं होतं की पटकन आपली साडी नेसायची, पूजा करायची आणि त्याच्यानंतर साडी बदलून मग स्वयंपाक करायचा, पण हे काही यायचं नाव घेत नव्हते. तर म्हटलं पुरणाचं आणि कणिक मळून ठेवते, आमटी करून ठेवते, म्हणजे मग आमटी गुळवणी आणि पुरण करून ठेवते, मग बाकीचं बघू नंतरचं नंतर, असं होतं. म्हणून मग इथं पटपट मी इथं स्वयंपाक करायला घेतला. लसूण वगैरे खरंच आमटी खूप छान लागते मला. पुरणाच्या स्वयंपाकात फक्त आमटी आणि भात आवडते, मी जास्त नाही करत. मेन खूप मोठे मोठे सण असतील ना तर, कारण की मी खात नाही, रुद्र एवढा जास्त खात नाही, पण त्याच्या पप्पाला पुरणपोळी आवडते, मग त्यांच्यासाठीच करायचं आहे. साडी नेसून ना बिलकुल पण स्वयंपाक मला तरी करावासा वाटत नाही, पण ह्या साडीमध्ये ना छान वाटत होतं, असं खूप अवघडल्या गती वगैरे असं काही होत नव्हतं आणि ब्लाऊज पण ह्याच्यावरती बऱ्यापैकी मॅच पण झाला होता. चला आता मी माझं ना पटपट हे पुरण श बनवून घेते. शिजली होती डाळ, फक्त गूळ टाकून आता मी इथं थोडंसं शिजवून घेते आणि मग त्याच्यानंतर बाकीचं वाटून वगैरे घ्यायचं आहे. तर माझा अर्धा स्वयंपाक झाला तोपर्यंत हे दोघेजण आले होते.
आणि मी दोन दिवस त्यांना ओरडते ना, याचा थोडासा परिणाम झाला आहे त्यांच्यावरती, कारण की आत्तापर्यंत कधी ते देवघराच्या समोर बसले, पूजा केली कधीच नाही. आज स्वतःहून म्हटले नाही आज मी पण करणार तुमच्यासोबत पूजा, म्हणून मग इथं रुद्राला मांडीवर घेऊन बसले. नाही तर आधी मी रुद्र बसलो होतो, परत त्यांच्या मनात आलं नाही आत्ता तर आत्ता थोडंसं सुधारायला लागले बरं का, म्हणजे पॉझिटिव्ह यायला लागले त्यांच्यात वाईब्स. नाहीतर आधी आपलं नाही निवांत बसून राहायचे सोप्यावरती, आम्ही दोघंच पूजा करायचो. तर आता मला जास्तीत जास्ती बोलून ओरडून ओरडून आणि सगळं शिकवावं लागणार आहे, म्हणजे आमचं घरात एकदम म्हणतात ना सुख शांती तशी नांदेल त्यासाठी. नाहीतर आणि कालच्या कमेंटचा पण त्यांच्यावरती खूप म्हणजे परिणाम झाला आहे, कारण की ना माझ्यापेक्षा जास्त कमेंट ते वाचतात, रिप्लाय माझं मी करते पण कमेंट वाचतात. तर मग मला सांगतात हे बघ ह्या ताई मला असं बोलल्या, हे बघ त्या मला असं बोलल्या, आणि त्याच्यामुळेच आता त्यांच्यात थोडेसे बदल व्हायला लागले. त्याच्यामुळे त्यांना नक्की कमेंट करत जावा की दादा असं नका करू, दादा ना तसे नका करू, कारण मला सांगतायत हे बघ या मला असं बोलत होत्या, लगेच सांगतात. आणि खरंच त्यांच्यावर त्यांच्यात बदल व्हायला लागलेत आणि हे छान आहे आपल्या सुखी संसारासाठी. खरं तर म्हणतात ना दोन्ही गाडीची चाकं सोबत व्यवस्थित चालायला पाहिजे. आणि पहिलंच आमच्या दोघांचे विचार जुळत नाही, आमच्यामध्ये थोडासा एज डिफरन्स पण आहे, त्याच्यामुळे मग जे विचार जुळत नाही तर भीती वाटायची मला तरी. आणि पण आता नाही, तर आम्ही तिघं मिळून तिथं मस्त अशी छान पूजा करून घेतो. घरातली पूजा झाली, आता म्हटलं इथं दाराला तोरण बांधूया, पण इथं दाराला काहीच नव्हते, वेगळ्याच प्रकारचं दाराची डिझाईन होती, खिळे पण नाही, ते काहीच नव्हतं. बरं झालं माझ्याकडे ते स्टिकर होते म्हणून मग ते लावून घेतले आणि खरंच यूजफुल आहे बरं. मागच्या वेळेचं माझा बॉक्स संपला होता, त्याच्यानंतर मी नवीन घेतला आता. आता मी दोन मिक्स घेतलेत, खिळ्या टाईप एक आणि हँगिंग टाईप एक घेतलं आहे. तर मग इथं म्हटलं चला दोन लावून घेऊया, कारण हेच खूप महत्त्वाचं असतं दाराला तोरण झेंडूच्या फुलांचं बांधणं. आणि ह्यांनी दोन इकडं दोन लावले, चुकलं, परत म्हटलं तिसरा, तर एकदा चिटकवलं ना नेक्स्ट टाईम ते नाही चिकटत. म्हणजे आता हे बघा इथं यांच्याकडून काय झालं होतं, जागा चुकली होती, थोडंसं या साईडला खालच्या पाहिजे होतं, तर मग ते काढावं लागलं आम्हाला आणि दुसरं लावावं लागलं. ते चांगला नव्हता हार वाटत, उगं लोंबकं तिरकं वाटत होतं, मग ते म्हटलं दुसरं आण अजून. मग मी दुसरा परत आणायला गेले, पण हे परत फेकून द्यावं लागतं, त्याच्यामुळे आधीच मार्क करायचं की बाबा आपल्याला इथं चिटकवायचं आहे, नाहीतर मग परत चिटकत नाही. तर प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी परंपरा असते बघा. आता मी गुजरातमध्ये राहतो, तर गुजरातमध्ये आपल्यात कसं असतं, आपल्या महाराष्ट्रात आजच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी सायकल असू दे, गाडी असू दे, नाहीतर ती छोटीशी बारक्या पोराची गाडी असू दे, सगळ्या गाड्यांना हार असतात. पण इथे काय असतं, इथे हार वगैरे काही घालत नाही गाड्यांना. इथे असतं जिलेबी फाफडा खायचं. एवढे मोठे मोठे स्टॉल लागतात आणि अक्षरशः लाईन होती, अगदी किती मोठ्याच्या मोठ्या लाईनी होत्या जिलेबी फाफडा खाण्यासाठी, दसऱ्याच्या दिवशी खातात.
हे म्हटले होते आणू का, म्हटलं नको, मला आवडत नाही जिलेबी. ठीक आहे आपण खातो, पण मला ते फाफडा नाही आवडत. आणि फाफडा बनवण्याची पद्धत पण यांची म्हणजे छान टेस्टी असतो, पण नाही मला आवडत. आपलं कसं आपल्या जिभेवरती आपली महाराष्ट्रीयन टेस्ट असते, त्याच्यामुळे आपल्याला नाही आवडत. तर मी तर त्यांना दुसरा आणून दिला आणि त्याच्यानंतर बघा दुसरे त्यांनी इथं चिटकवलं आणि त्याच्यानंतर आम्ही हार लावले. आणि इकडचे हार पण वेगळेच आहेत. आपल्यात कसे हार असतात, मध्ये असे थोडे दोन चार फुलं पानं वगैरे असतात. हे नुसतं एका एका साईडनं ओवायला चालू करतात, दुसऱ्या साईडने संपवतात. त्यापेक्षा मी घरीच प्रत्येक वर्षी बनवते. पण ते म्हटलं आता किती वेळ झाला, आता कधी तू बनवायची आणि कधी आपण पूजा करायचो. म्हटलं आणतो आयतेच, म्हणून मग त्यांनी आणले होते. त्याच्यानंतर आता आम्ही आलो आहे खाली गाडीची पूजा करण्यासाठी आणि रुद्राच्या सायकलची पूजा करायला. तर आमची गाडी ना मला वाटते आम्ही माझं लग्न झालं त्याच्या दुसऱ्या वर्षी, म्हणजे रुद्र आमचा सहा महिन्याचा होता ना तेव्हा घेतली होती वाली गाडी आम्ही सेकंड हँड वीस हजारला. आणि तेव्हापासून माझं सुरू आहे की नाही आपल्याला सेकंड हँड नाही वापरायची, आपली आपली नवी घ्यायची, कारण ही एवढी काही खास नाही. पण माझ्या नवऱ्याचं असं म्हणणं आहे की नाही मला हीच आवडते, मला नवीन नको आहे, माझी हीच ठीक आहे वगैरे. तर आता जोपर्यंत ते स्वतःहून बोलत नाही की आपल्याला नवीन गाडी घ्यायची आहे तोपर्यंत मी काही बोलणार नाही त्यांना की तुम्ही घ्या, कारण मी आता थकले त्यांना सांगून की ही नको, तुमच्यासाठी नवीन गाडी घेऊया. आणि आता आपलं ठीक आहे, तर आता आपल्याला सेकंड हँड वापरायची गरज नाही आहे. पण ते बोलत आहेत की आपण राहतो गुजरातमध्ये, परत आपण ज्यावेळेस शिफ्ट करू त्यावेळेस इथंच विकून जावं लागेल, तिला गावाकडे थोडीच घेऊन जायचं आहे वगैरे, असं त्यांचं सुरू राहतं. आणि त्यांना खूप इंटरेस्ट आहे ते म्हणजे फोर व्हीलरमध्ये खूप इच्छा आहे. सारखं बोलतात मी लावू का गं ड्रायव्हिंग क्लास, आम्ही म्हणते ड्रायव्हिंग क्लास लावून करायचं काय, आपल्याकडे गाडी थोडीच आहे. तर म्हणतायत आता तू कमवते की तू घेऊन दे, तर कधी ना कधी घेईलच. कधी शेवटी कसं आहे, कष्ट करत राहिलं की आपलं आपली स्वप्न तरी पूर्ण होतातच हळूहळू. तर चला इथं रुद्राच्या रुद्राच्या सायकलला इथं हार नव्हता, मग मी त्याला सांगत होती की बाबा फुलंच ठेव. त्यांनी आणले दोन का तीनच हार, मग ते घरातच संपले. मी ओवणार होते पण माझ्याकडे मोठी सुई पण नव्हती, छोटी सुई होती, त्याच्यातून ते लगेच मग धागा निसटतो आणि फुलं निघून येतात त्यामुळं. तर आता इथं आम्ही छान अशी आमच्या गाडीची पूजा करून घेतो आणि तुम्हीसुद्धा छान छान अशी गाडीची वगैरे पूजा करून घेतली असेलच. आणि खूप छान वाटतं ना असं दसऱ्याच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवशी असं हार घाला, कारण आता ही असं नसतं ना तर हे एक मोबाईल बघत बसले असते, मी काहीतरी कामात असते, आम्ही एकत्र असं म्हणजे नसतोच. पण पूजा असली की आपण कसं एकत्र खूप छान तेवढा एन्जॉयमेंट क असतो आपल्या आयुष्यात, तेवढंच तासभर तेच मी मस्त वाटतं ना. आणि यायला पाहिजे असे मध्ये मध्ये असे सण छान वाटतं. तर आता मी इथं छान असे माझ्या गाडीची आणि रुद्राच्या सायकलची तर मस्त पूजा करून घेते. तर रुद्राच्या सायकलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, मस्त आहे, घ्यायची असेल तर स्वस्तात आणि मस्त. आणि लहान साईजची पण अजून कमीमध्ये आहे, तर नक्की घ्या, छान आहे, मला तर आवडली. फक्त ब्रेक नाहीचे थोडे टाईट आहेत, रुद्राला लागत नाही.
खूप जास्त प्रेस करून दाबावं लागतं आहे, पण ठीक आहे. चला आता माझी पूजा वगैरे झाली, आता मी लागते पोळ्या करायला. माझं बाकीचं सगळं आवरले, आमटी वगैरे, भात, गुळवणी. तर आमच्याकडे आमटी, भात, गुळवणी आणि पोळी असं असतं. मला पोळी वगैरे करता येत नाही, बिलकुलसुद्धा येत नाही, चपाती आणि भाकरी सोडून. तर एक मी व्हिडिओ बघितला होता ट्रिक, त्याच्यामध्ये खाली एक पुरीसारखं करायचं होतं, वरती एक आणि मध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा, हे असं टोपणाने त्याला आकार देऊन घ्यायचा आणि मग पोळी लाटायची. सांगितलं की त्या बाईने की खूप जास्त पोळी फुगते, चला ट्राय मारूयात म्हटलं. आधीची फुगत होती, ठीकठाक येतात, पण एवढं असं एकदम पातळ म्हणा जसं करतात बायका तर तशा नाही येत मला, येतात पण हे दोघं तर आनंदाने खातात, कधी बोलत नाही की असलीच केली तसलीच केली, खातात ते. हा कसं पण असू दे, त्यांना मी केली हेच खूप असतं, कारण त्यांना माहिती आहे मी करत नाही, मला म्हणजे आवडतही नाही पहिल्यापासून, मी नाही खात, मग हे यांच्यासाठीच करते मी. चारच मोजून चारच, पहिल्या मी दोन तीन चपाती करून घेतल्या माझ्यासाठी आणि त्याच्यानंतर आता इथं मी चारच पोळी करणार होती. आणि निकितानंही मला दोन दिल्या होत्या पोळ्या, तिच्याकडनंही दोन आल्या होत्या. मी नाही देत तिला कारण <laughs> मला नाही जमत, तर मी कुणाला देत नाही, कारण त्याला कसं परफेक्टवाला असेल तर ठीक आहे. तर मला आज ना छान जमल्या होत्या तशा, छान जम. हे बघा ही वाली मस्त जमली, बाहेर पण नाही आलं पुरण. नाही तर माझं काय होतं, एका साईडने एकदम चपातीसारखी दिसती आणि एका साईडनं असं पुरण बाहेर आल्यासारखं होतं. हे असं का होतं ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून नेक्स्ट टाईम ना ती चूक नाही करणार. आणि माझं प्रत्येक वेळीच असंच होतं की एका साईडने पुरणा टाईप दिसतं असं बाहेर आल्यासारखं आणि एका साईडने चपाती टाईप दिसतं, ते व्यवस्थित नाही दिसत पोळी. तर आता एवढ्या केल्यात ना, ह्यातल्याच आमच्या शिल्लक राहणार, ते जास्तीत जास्त दोन खातील आणि मी तर चपाती खाते. रुद्रला एक, अशा चार मी केल्या होत्या मोजून आणि पुरणही मी चारच पोळ्यांचं केलं होतं, कारण त्यातूनच संध्याकाळी पण मला जास्त करून आमटी आवडते, खूप आवडते कटाची आमटी आणि भात. तरी तर बघा छान अशी ही पोळी फुगली होती, छान आहे ट्रिक, पण जमतात मलाही तशा, आहे की नाही. <laughs> तर मी घरी सासरी नाही करत, मी पुढंच जात नाही कारण मला पोळ्यात नाही. मला नॉनव्हेज बनवायला सांगा, मला ते चांगलं जमतं, पण पोळ्याचं शक्यतो नाही एवढं. मग त्याच्यामुळं मी दिवाळीला वगैरे गेली तर मी नॉनव्हेज बनवते. तर आता मी तर छान देवालासुद्धा पहिल्यांदा नैवेद्य दाखवून घेते आणि मग त्याच्यानंतर आम्ही मस्त जेवण करतो. तर फायनली मी छान अशी तयार झाले आणि हे बघा मिनीवालं हे किती सुंदर दिसतंय. सुरुवातीला मला वाटलं की कसं दिसत असेल, तारासारखं दिसतंय, पण आता मी ज्यावेळेस घातलं ना त्यावेळेस मला खूप हे छान वाटत होतं. माझी देवपूजा झालेली आहे, तर माझी देवपूजा वगैरे झाली आणि आम्ही चाललो आहे बघू काही छोटंसं काहीतरी घेणार आहे सोन्याची वस्तू. मला सवयच लागली दसरा असू देस काहीतरी असतेत ना ज्यावेळेस म्हणतात साडेतीन मुहूर्तांपैकी मुहूर्त वगैरे, तर तशा टायमिंगला ना आता माझ्याकडे कानातलं पण नाही आहे, म्हणजे जे लग्नातलं आहे ना तर ते तुटलं आहे आणि जे दुसरे जे दोन घेतली होती एकाचं स्क्रोन आहे आणि एकाचं ते गावाला आहे. तर हे म्हटले च मी ह्यांना किती पाणी लावलं माहिती आहे, चला चला, आणि पाऊस येतो आहे त्याच्यामध्ये आणि दोन तास झाला आम्ही तयार झालो होतो. आता परत ह्यांना तयार केलं आहे चला चला करून. तर चला आता आम्ही निघालो आहे.
तसा रावण पण बघायला जाणार आहे, काय माहीत आहे की नाही, बघावं लागेल रावण दहन हाय तर करा. तर चला आता आम्ही निघतोय. मी किती मेहनतीनं तयार केले ह्यांना की चला चला, येत नव्हते, नाही नाही करत होते, नंतर तयार झाले. चल की रुद्र पप्पा गेले नाही येत तू, चल ना. तर फायनली आम्ही घरी आलो. घरी आलो नाही, मी पहिल्यांदा स्वयंपाक केला. स्वयंपाक सकाळचाच होता, फक्त भजे बनवले आणि जेवलो. आणि पहिल्यांदा मी आल्याला इथं बसलो आणि घरच्यांना व्हिडिओ कॉल केला आणि दाखवली रिंग कशी आहे, काय हे इयरिंग्स वगैरे कसं आहे वगैरे दाखवलं. म्हणजे पहिल्यांदा घरी दाखवल्याशिवाय जमतच नाही. पहिल्यांदा सगळ्यांना दाखवलं की कसं आहे काय, थोडं वेगळं वाटत होतं, त्यांना पण असं वाटत होतं सोन्याचं घेतलं असतं तर ठीक होतं वगैरे. पण ठीक आहे, मला असं तिथं वाटलं की नको, सोन्याचं तर असतंच आपल्याकडे सगळं, म्हणून मग मी हेवाला निवडलं. तर तुम्हाला मी दाखवते की पहिल्यांदा कसं आहे. मी ना खूप सारे बघितले होते, मी तुम्हाला दाखवेन पण, मी डिझाईन तर स्क्रीनवरती फोटो पण टाकेन किंवा पुढं टाकेन. मी खूप सारे कानातले घालून बघितले, इतके वेगवेगळे घाला, म्हणजे मला फक्त ना फॉर्मॅलिटी म्हणून पाहिजे होतं बरं का, की माझ्याकडे ऑलरेडी दोन कानातले आहे, तीन आहेत, चार आहेत अशी, एक लग्नातला आहे, नंतर मी स्वतःचे माझे तीन घेतले होते असे आहेत, नाही सगळे मिळूनच तीन आहेत बहुतेक. मग एक मी घरी ठेवलं होतं, तर मग ते आता घरचे वापरतात, तर मग मी आता <laughs> असं म्हणू नाही शकत की बाबा आता मला द्या, त्यामुळे आता मी ते त्याचा विषय सोडला. तसं मी सानिकाला पण आज आता बघितलं होतं, पण रुद्राचे पप्पा म्हटले की तिच्यासाठी पण मी घेणार होते, जास्त महाग नव्हतं, स्वस्तच होतं, इतकी काही हे नव्हतं, घेणार होती, पण हे मला घेऊच देत नव्हते. म्हटले की आपण दिवाळीला नाही जाणार, मग इथंच पडून राहणार, त्यापेक्षा ज्यावेळेस जायचं आहे त्यावेळेस घेऊया वगैरे असे म्हणायला लागले. तर बघू आता ज्यावेळेस गावाला जायचं आहे तर त्यावेळेस तिला एखादं घेऊन जाऊ जायच्या वेळेस. आज मी बघितलं होतं, मला मी दाखवेन पण व्हिडिओ असेल तर, ते खूप छान आणि क्यू मस्त होतं, ते क्यूट होतं एकदम कानातलं, पण ह्यांनी नाही घेऊ दिलं. मी घ्या घ्या म्हणत होती तरी नाही म्हटले. तर माझं असं म्हणणं आहे की हे जे राहतात ना मुहूर्त, मला मी एवढं मानत नाही खरं तर, पण हे आपण जे म्हणतो ना की हे मुहूर्त राहतात वगैरे, की ह्याने आपल्याकडे पैसा येतो, हे खरं असेल असं मला पूर्ण म्हणजे गॅरंटी आहे. कारण आत्ता मी येऊन बसलो आणि एका ताईने माझ्याकडे ड्रेस, दिवाळीच्या ड्रेसची ऑर्डर दिली, जवळजवळ दहा हजारची शॉपिंग त्यांनी माझ्याकडनं केली. म्हणजे त्यांच्या बहिणींसाठी, बहिणी तिघीं दोघींच्या मिळून चार मुले आहेत आणि ती म्हणजे असे एक टोटल सहा ड्रेस त्यांनी माझ्याकडून घेतलं. दहा हजारपेक्षा जास्त झाले त्यांचे पैसे, पण त्यांनी आत्ता मला दहा हजार रुपये पाठवले.
आणि म्हणजे मला असं वाटतं की मुहूर्त वगैरे नाही, मेहनत आहे इम्पॉर्टंट, पण मी जेव्हापासून ह्या गोष्टी छोट्या छोट्या घ्यायला लागले, जसं समज कानातले, अंगठ्या वगैरे अशा ज्या गोष्टी घ्यायला लागली ना, तेव्हापासून माझ्याकडे भरपूर बऱ्यापैकी सोनं आलं, नाही तर आधी काहीच नव्हतं. मी तीन दोन कानातली घेतली, परत अंगठी घेतली, परत अशाच रुद्राला चेन घेतली, खूप घेतलं ना. आता आम्ही बघत होतो, मग मी म्हटलं मला कानातल्याची एवढी एक्साइटमेंट नव्हती. थोडंसं हे ना काय होतं ना, हे असला स्क्रू असला ना मागं उठतंय, मग मला कसं मला व्हिडिओ बनवावे लागतात, त्याच्यामुळे मग मला कंटिन्यू कानात ठेवावं लागतं. आपण घरात असले की नाही घातलं तरी चालतं, पण मला घालावं लागतंय. तर मग ते व्हिडिओमध्ये उगाच कसलं तरी दिसतं, त्याच्यामुळे म्हटलं एक घेऊया, म्हणजे लटकवायचं लटकवायचं गावाला आहे, सानिका घालते ती. तर मग इथं माझ्याकडे आहे स्क्रूवालं, मी ते मला आवडतं पण पण ते उठते. आठ दहा दिवस घातलं की परत त्याला असं खुजली खुजली होती, मग मी ते काढलं. मग रुद्राचे पप्पा म्हटले तुला तसं रिंग टाईप घे. आणि मग तिथं आम्ही मग माझं असं मी सकाळपासून ह्यांना असं म्हणत होते की नाही मला डायमंडची रिंग घेऊ, तर हे म्हणले की नाही गं, डायमंडच्या रिंगचा काही फायदा नाही, डायमंडचे पैसे नाही धरत नंतर विकायला जाताना वगैरे असं. मग तिथे गेल्यानंतर आम्ही चौकशी केली की बाबा कसं असतं, म्हणजे जी आम्हाला दाखवत होती ना तिच्या इथून इथंपर्यंत परत गळ्यात अंगठ्या सगळ्या डायमंड्स होतं. म्हटलं आपने सब डायमंड पहना इसका बाद में कुछ पैसा नहीं मिलता का, तिला विचारलं. तर ती म्हटली आज ऐसा नहीं है, लोगों को समजता नहीं है, डायमंड में ही ज़्यादा पैसा है सोने से, अशी म्हणजे ती म्हणायला लागली. मग म्हटलं कसं काय वगैरे असं मी समजावून, मग तिने आम्हाला समजावून सांगितलं. तर आमचं आमचे जे मी जे घेतली ना डायमंडचे, ते मला वाटतंय मी काय कोणता डायमंड घेतला आहे, हां lab grown lab grown डायम diamond घेतला आहे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत बघा, चार डायमंड वेगळे आहेत, नंतरचे चार वेगळे आहेत, दुसरे चार आणि चोवीस वेगळे आहेत. असे टोटल माझ्या कानातल्यामध्ये ना छत्तीस डायमंड आहेत आणि चारीचंही रेट वेगळा आहे, म्हणजे काही वेगळ्या प्राईजचे, नंतर काही वेगळ्या, असे छत्तीस डायमंड आहेत. तर चला फायनली मी तुम्हाला दाखवते की माझं कानातलं कसं आहे. आणि खूप छान वाटतं की माझ्याकडे डायमंडची काहीतरी गोष्ट आली, म्हणजे मला इतकं असं आतून इमोशनल व्हायला झालं आहे की नाही, मला खूप म्हणजे बऱ्याच दिवसापासून वाटत होतं, म्हणजे प्रत्येकालाच आपण एक एखादी गोष्ट बघितली ना आपल्याला वाटते अरे डायमंड्स आपल्याकडे असावं. तर ह्याच्यावरती पण लिहिले बघा रिश्ता डायमंड्स असं लिहिले. आणि मी तुम्हाला दाखवते. तर हे जे उघडले उघडले ह्याच्यात लाईट लागते. आणि हा बॉक्स बघूनच <laughs> म्हणजे तर मी आम्ही कला मंदिर गे मध्ये गेलो होतो आणि खूप छान डिझाईन होत्या त्यांच्याकडे बरं. मोठ्या मोठ्या शॉपमध्ये छान डिझाईन राहतात, असे छोटे छोटे ज्वेलर शॉप राहतात ना त्यांच्याकडे डिझाईन नाही राहत. मलाबारमध्ये आम्हाला जायचं होतं. आता आम्हाला मेकिंग चार्ज तुम्हाला सांगते मी किती लागला आहे. तर जवळजवळ आम्हाला ना साडेपाच हजार रुपये मेकिंग चार्ज लागला आहे बनवायचा, जो की आम्हाला जर आम्ही मलाबारमध्ये गेलो असतो तर आम्हाला लागलं नसता, पूर्णपणे फ्रीमध्ये भेटलं असतं हे कानातलं. पण इथं मलाबारच नाही आहे, हा प्रॉब्लेम. आता ह्यांच्याकडे हे घेतला तर ह्यांनी सांगितलं आहे की हे जर तुम्हाला विकायचं असेल तर तुम्हाला कला मंदिरमध्ये जावं लागेल, मग कुठल्या पण जावा. त्यांनी कार्ड पण दिले तसलं ह्याचेवालं.
आणि प्रत्येकाचं वेगळं. आम्हाला मलाबारवाल्यांनी ना पुस्तक दिलं होतं आणि ह्यांनी आम्हाला कार्ड दिलंय. रुद्रने टाकलं का काय कार्ड कुठं? जसं आपलं ए टी एमचं कार्ड राहतं ना, ए टी एमचं कार्ड, तर सेम तसंच कार्ड आहे. तर हे बघा, हे अशा टाईपचं, ह्याच्यामध्ये सगळं प्रिंटच केलं आहे. माझं नाव, मी कोणतं कसं कानातलं घेतलं, हे बघा कोणतं कसं कानातलं घेतलं आहे. त्याच्यानंतर माझे कोड, माझा <laughs> ब्लड ग्रुप, माझं की आमच्या लग्नाची डेट, किती स किती कॅरेटचं आहे किंवा किती पीस डायमंड आहे, सगळं डिटेलमध्ये लिहिलं आहे. एवढंच नव्हतं तर त्या कानातल्याचा फोटोही सेम टू सेम दिला आहे. म्हणजे आपण जरी चुकीचं कानातलं घेऊन गेलो ना तरी त्यांनाच लगेच समजणार की बाबा ह्यांनी हे दुसरं घेतलं होतं आणि वेगळं आले ते हे करायला. आणि ह्या पाठीमागे म्हणजे ते असं काहीतरी करतात, त्यांना सगळं समजतं तिथं, असं दाखवत होते ते. तर चला फायनली तुम्हाला मी दाखवते की माझं कसं आहे कानातलं. तर हे बघा, तुम्हाला बॅगनं पण दाखवते. असं बॅकने दाख म्हणजे असं खूप जास्त ना चमकतं. ह्याच्यावरती ना बटरफ्लायची अशी छोटी डिझाईन आहे. आता फ्रंट कॅमेराने नाही दिसणार, मी तुम्हाला सगळ्या शेवटी ना मी किती पण कॅमेऱ्याच्या समोर धरलं ना तरी पण एक्झॅक्ट डिझाईन नाही दिसत. तर मी तुम्हाला बॅकने दाखवते की कसं आहे. आणि मला खरंच खूप छान वाटते की माझ्याकडे diamond earing आहेत, आलेत, खूप भारी वाटते. तर जाऊ दे, चला मी तुम्हाला बॅकनं दाखवते. आणि आजचा ब्लॉग माझा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट द्या, कारण तुमच्या सपोर्टशिवाय हे अशक्य आहे. आणि ही साडी, हे गळ्यातले, हे गळ्यातलं, ह्या बांगड्या सगळं मी ऑनलाईन घेतले. सगळ्यांच्या लिंक देऊन देईल, कारण की हे मग साडी मला कोलॅबरेशनला आली होती, मिशोच्या आहे. व्हिडिओ बनवून द्यायची होती, नाहीतर मला असे पॅटर्नचे ब्लाऊज वगैरे आवडत नाही, पण आली तर कशाला सोडायचं, शेवटी क्रिएटर लोकांचा पण थोडाफार फायदा झालाच पाहिजे, म्हणून मग ही साडी वेअर करून मी गेली होती. चला उद्या व्हिडिओ बनवून हिला रिटर्न द्यायचे आहे आणि पैसे घ्यायचे, तर ते नंतर सांगते कोण. तर हे बघा, हे असं आहे उलटं सुलटं होतं आहे. तर हे जर पेंडंट मला नको असेल ना तर मी काढू शकते. ती बोलले नको घेऊ, नक नसेल घ्यायचं तर काढून देत होत्या, पण हे पेंडंट छान वाटत होतं. आणि जर नंतर मला नसेल पाहिजे असेल तर मी याला टॉप्स थ्रो असं म्हणजे घालू शकते. तर मग मी हे घेतलं. हे बघा कसे चमकत आहेत हे वाले डायमंड. तर हे जे खालचे आहेत ना बटरफ्लायवरती, तर ते काहीतरी वेगळे आहेत, आणि हे वरचे आहेत ना तर हे चोवीस आहेत. आणि इथे ना ह्या साईडला चार आहेत, ह्या साईडला चार आणि मध्ये दोन आहेत. तर या दोन चारीचा वेगवेगळा रेट आहे. खूपच कसं वाटतंय मला नक्की सांगा. तशी डिझाईन मला आवडली, तुम्हाला आवडली का तेही सांगा. तर आता मी ना उद्या घालते, कारण की उद्या मी छान फ्रेश होऊन मॉर्निंगला सकाळ सकाळी घालेन.